नमस्कार, स्वागत आहे आपलं Dwarkesh Kitchenमध्ये. तर आज आपण एक नवीन इडलीचा प्रकार करून पाहणार आहोत. आपल्या पारंपरिक इडलीला बेस्ट ऑप्शन ठरणार आहे हा, कारण डाळी आणि तांदूळ आठ दहा तास भिजू ठेवणं, परत त्याला आठ ते दहा तास फर्मेंट करून घेणं, या सगळ्यामध्ये चोवीस तास निघून जातात. तर या इडली करण्यासाठी फक्त आपल्याला एक ते दीड तासामध्ये आपली तयारी होऊ शकते. तर चालू करूयात आपण डिटेल रेसिपीला. तर आता रव्याची इडली करण्यासाठी सुरुवातीला आपण गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि इडली रव्याची इडली करताना शक्यतो रवा हा मोजून घ्या आणि जाडा रवा घ्या. कुठलीही मेजरमेंटसाठी एक वाटी घ्या, दोन वाटी इथं रवा घेणार आहोत आपण. आणि इडली करताना शक्यतो रवा हा जाडा रवा वापरायचा. अगदीच जर पर्याय नसेल तर त्यावेळेस आपण बारीक रवा घेऊ शकतो, काही हरकत नाही. रवा भाजल्यामुळं काय होतं, रवा शेकल्यामुळं कच्चेपणा निघून जातो आणि आपण रव्याची इडली जी बनवतो ना अगदी खमंग होते, त्यासाठी रवा थोडासा शेकून घ्यायचा. आता रवा भाजायला घेऊन मला तीन ते चार मिनटं झालेले आहेत. तर रवा इथं ताटामध्ये काढून घेणार आहे मी. आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्या रव्याला चांगलं थंड होऊन द्यायचं आहे. थोड्याशा पसरट ताटामध्ये रवा काढला ना पटकन थंड होतो. आता रवा थंड करायला ठेवल्यानंतर त्याच कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेऊयात. आता तेल चांगलं कडक झालं ना त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण शेंगदाणे घालून घेऊयात. आता ज्या वाटीने आपण शेंगा मोजलो ना त्याच वाटीने पाव वाटी घ्यायचेत आपल्याला डाळी. तर शेंगाबरोबर हे डाळी चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. फ्रीजमध्ये भोपळा, वांग, शेवग्याच्या शेंगा अशा जर थोड्या भाज्या शिल्लक असतील तर सांबारही तुम्ही बनवू शकतात, वेळ असेल तर तुमच्याकडं. इथं चार हिरव्या मिरच्या थोड्याशा मी चॉप करून घेतलेत. तर मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता हिरव्या मिरच्या, डाळे आणि शेंगदाणे हे काय करायचं आपल्याला सात ते आठ मिनटं चांगलं खरपूस तेलामध्ये परतून घ्यायचं आहे पहा. तर आता तेलामधले परतलेल्या हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि फुटाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. आता तेलामध्ये परतलेलं शेंगा, डाळे आणि मिरच्या हे जे सगळं परतून घेतले ना ह्याला जरा थोडंसं थंड होऊन द्यायचं दहा मिनटं. आता इडली करण्यासाठी जो रवा आपण भाजून ठेवला होता ना त्या रव्याला काय करूयात, एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. दहा ते पंधरा मिनटं ह्याला चांगलं फॅनखाली ठेवलं होतं मी, त्यामुळं चांगला थंड झाला आहे रवा. कारण ह्या रव्याचं आपल्याला आता बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता काय करूयात आपण, ज्या वाटीने रवा मोजला होता ना तर त्याच वाटीने दोन वाटी रवा घेतला आहे. तर इथं घ्यायचं आहे एक वाटी दही. दही हे सहसा फ्रेश वापरा आणि खूपच आंबट दही असेल तर इथं फक्त अर्धा वाटी दही वापरलं तरीही चालेल. जास्त आंबट दही असेल तर फक्त अर्धी वाटी घाला. आता घातलेलं दही हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दह्याऐवजी दोन मोठे लिंबू आपण पिळून घेतला आणि त्याचा रसचा वापर केला तरी काही हरकत नाही. आता इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं वाटी गच्च भरून पाणी घेतलं आहे. तर सुरुवातीला काय करायचं, पाऊण वाटी पाणी घालायचं आणि पाव वाटी पाणी शिल्लक ठेवायचं. आता हे घातलेलं पाणी काय करूयात, अर्धा मिनटं चांगलं रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
आता रवा हलवत असताना आपल्याला त्याचा थिकनेसपणा कळतो. तर राहिलेलं पाव वाटी पाणी पण परत कालवून घेतले मी. आता हे चांगलं कालवून घ्यायचं व्यवस्थित घातलेलं पाणी. थोडंसं बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, कारण रव्याला आपण भिजत घालताना काय होतं, रवा पाणी भरपूर ऑब्झर्व करतो. तर त्यासाठी काय करायचं, परत अर्धी वाटी पाणी घ्यायचं, हे पाणी पण रव्यामध्ये घालायचं. आता मेजरमेंट तुमचं पक्कं लक्षात आलं असेल. दोन वाटी रवा, दीड वाटी पाणी, एक वाटी दही, अगदी पक्कं मेजरमेंट लक्षात घ्या. आता इथं दही आणि पाण्याचं यूज करून आपण बॅटर भिजवलं आहे. तर बॅटर भिजत घालण्यापूर्वी इथं आवश्यकतेनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर बॅटरला चांगलं व्यवस्थित हलवायचं. तर थोडंसं कसं इडलीचा रिझल्ट चांगला येण्यासाठी एक तासभर आपण ह्या बॅटरला काय करणार आहोत, थोडंसं भिजवून त्याच्यावर ताट झाकून रेस्ट करून घेणार आहोत एक तासासाठी. तर इडलीबरोबर खाण्यासाठी आपल्याला हिरवी चटणी बनवायची आहे. तर त्यासाठी घेतलं इथं फ्रेश ओलं खोबरं फोडून घेतले पहा मी इथं एक वाटी गच्च भरून आहे हे खोबरं. आता खोबरं जर आपल्याकडं अवेलेबल नसेल तर वाळलेलं खोबरं वापरलं तरीही काही हरकत नाही. तर एक वाटी खोबरं घेतल्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगा आणि त्याच वाटीने पाव वाटी डाळे आणि त्याच्याबरोबर तीन चार हिरव्या मिरच्या ह्या सगळं परतून घेतलेलं आहे आपण. तर इथं फक्त शेंगा आणि डाळे आणि खोबऱ्याचं मेजरमेंट लक्षात ठेवा. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊयात. आणि रव्याबरोबर रवा भिजवताना किंवा रव्याचं इडलीचं बॅटर करताना रव्याचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण आणि दह्याचं प्रमाण लक्षात ठेवायचं. आता इथं आपण आलं पण घालणार आहोत. तर इथं आता आपण काय करूयात, कवळ्या देठासहित कोथिंबीर घेऊयात, कारण कोथिंबीरला ग्राइंड करायचं आहे. त्यामुळे काय होतं, हिरवी देठं चांगली ग्राइंड होऊन निघतात आणि देठामध्ये भरपूर सत्व असतं. आता थोडंसं पुदिना घेऊयात. तर अशा पद्धतीनं ना रव्याची इडली आपण सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी एनी टाईम कधीही करू शकता, अगदी कमी वेळामध्ये होते. तर इथं घेऊयात दही. दह्याच्या ऐवजी जर तुमच्या घरामध्ये ताक अवेलेबल असेल तर पाणी घालण्याऐवजी पूर्ण ताकाचा वापर करा. ताक आणि दही या दोन्हीला ऑप्शन म्हणून तुम्ही लिंबाचा रस किंवा चिंच वापरली तरीही चालेल. इथं जरूरीनुसार मीठ घालून घेऊयात. आता आंबट आणि गोड ह्याचं कॉम्बिनेशन आलं ना, आपल्या चटणीचा फ्लेवर अजून थोडासा वाढतो. त्यासाठी इथं सव्वा चमचा किंवा दीड चमचा साखर घालून घेऊयात. आता दह्याच्या भांड्यामधून थोडंसं पाणी फिरून घेतले, एक पाव वाटी पाणी घालून दह्याच्या भांड्यामधून काढून घेतले. परत एक वाटी पाणी घेतले पहा. तर एक वाटी पाण्यामधलं थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं, एकदम पाणी नाही घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथं मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं चटणीला. तर चटणी खूप घट्ट झाली आहे, तर इथं साधारण पाऊण वाटी पाणी घेतले. पाऊण वाटीमधलं पाणी थोडंसं शिल्लक ठेवायचं आणि परत ग्राइंड करून घ्यायचं चटणीला. आता इथं हिरवी चटणी जी आपण खाण्यासाठी बनवली आहे ना, तुम्हाला कितपत घट्ट पाहिजे, कितपत पातळ पाहिजे ह्यासाठी पाणी थोडंसं सांभाळून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत राहायचं, कारण खूप पाणी एकदम घातले काय होतं, चटणी एकदम पातळ होऊन बसते. त्यासाठी थोडंसं पाणी सांभाळून घालायचं. चटणी खूपच घट्ट वाटली तर आपण आयत्या वेळेस पाण्याचा यूज करू शकतो किंवा मिक्सरचं भांडं धुताना पण आपण पाण्याचा वापर करतो. चटणीला काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्याला पण काय होतं, चटणीचं बॅटर खूप चिटकलेलं असतं, त्यासाठी थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं चांगलं क्लीन करून घ्यायचं. आता बॅटरला आपण मस्तपैकी तडका देणार आहोत.
आता इथं कढई आपली चांगली कडक झाली ना, एक छोट्या पळीनं एक पळी तेल घेतले मी, तर तेल चांगलं कडक होऊन द्यायचं आणि तेल तापल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा टाकायचं एक चमचाभर मोहरी. आपला मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो ना त्या चमच्यानी चमचाभर मोहरी घेतले पहा. आता इथं मोहरी चांगली तडतडून आली ना त्याच्यामध्ये काय करायचं, थोडासा आपला फ्रेश हिरवा कढीपत्ता असतो ना तो कढीपत्ता चिरून घालायचा. कढीपत्ता पण चांगला परतून द्यायचा. कढीपत्ता घातल्यानंतर दोन ते चार मिरची घालून घ्यायची. लाल मिरची इथं अखंड घेतली पहा किंवा तुकडे करून घ्या. तर लाल मिरची घातल्यामुळं काय होतं, गार्निशिंग पण छान दिसते आणि आपली चटणीला पण चांगला फ्लेवर उतरतो. तर हे सगळं मिश्रण थोडंसं परतून घ्यायचं एक अर्धा मिनटं. आता चांगलं फोडणी आपली तयार झाली ना तर तयार केलेल्या हिरवी मिरचीचं जे बॅटर आहे त्या बॅटरमध्ये आपल्याला हे तयार केलेली फोडणी किंवा तडका ओतून घ्यायचा आहे. मस्त अशी खमंग आणि चटपटीत आपली हिरवी चटणी अशा पद्धतीने बनवून तयार आहे. आता तयार केलेला तडका किंवा फोडणी यांना बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. अगदी मस्त तयार झाली बघा चटणी आपली. तर आपली हिरवी चटणी तयार आहे. इथं करूयात आपण आता इडलीच्या तडक्याची तयारी. तर तडक्यासाठी कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये छोटं पळीभर तेल घातले. तेलाला चांगलं कडक होऊन द्यायचं. आता कढईतलं तेल गरम झाले तर गरम तेलात घालून घेऊयात एक छोटा चमचा आपला मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो ना त्या चमच्यानी चमचाभर मोहरी घालून घ्यायची. आता मोहरी घातल्यानंतर इथं चांगलं तडतडून देऊयात मोहरीला. मोहरी चांगली फुलून आली की इथं तीन ते चार हिरव्या मिरच्या अगदी फ्रेश घेतलेत मी, त्याचे बारीक चॉप केलेत. तर चॉप पण आपल्याला तेलामध्ये घालायचे. त्यानंतर घेऊयात अर्धा चमचा हिंग. हिंगानंतर घेऊयात कढीपत्ता. कढीपत्ता थोडासा बारीक चिरून घाला किंवा अखंड घाला, अगदी तुम्हाला आवडेल तसा. आता कढीपत्त्यानंतर इथं घेतले मी हरभऱ्याची डाळ. एक चमचाभर हरभऱ्याची डाळ थोडीशी भिजवून घेतली पाहिजे मी. तर हरभऱ्याच्या डाळीनंतर इथं घेऊयात उडदाची डाळ. दोन्ही डाळी चांगल्या भिजवून त्यातलं पाणी मात्र चांगलं निथळून काढले. तर इथं उडदाची डाळ पण एक चमचा घेतली आहे. आता तडक्यामध्ये घातलेल्या डाळी, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता तीन ते चार मिनटं आपल्याला चांगला व्यवस्थित कंटिन्यू परतून घ्यायचा आहे मंद गॅसवर. आता तडका चांगला परतून झाला ना गॅसवरून खाली उतरवायचा आहे. तर इडलीचा तडका हा पूर्णपणे थंड होऊन दिला आपण आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला इडलीच्या बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे. तर हा थंड झालेला तडका आपण काय करूयात, इडली इडलीच्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊयात. तर बॅटरमध्ये घातलेला तडका चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता घातलेला तडका ना नऊ ते दहा सेकंद चांगला मिसळून घ्यायचा. इथं थोडंसं बॅटर मला घट्ट वाटतं इडलीचं, तर थोडंसं काय करूयात, आपल्याला लागेल तसं पाणी, आपल्या इडलीला जसं बॅटर आपण नेहमी करतो ना अगदी तसं थोडंसं. तर इथं इडलीचं बॅटर मॅनेज करण्यासाठी परत अर्ध्या वाटी पाणीचा वापर केला आहे पहा मी इथं.
आता बॅटर मॅनेज केल्यानंतर पहा खायचा सोडा इथं अर्धा चमचा गच्च भरून खायचा सोडा घेतला आहे पहा मी इथं. आता हे सोड्याला ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालूयात आणि एकाच डायरेक्शनमध्ये थोडंसं अर्धा मिनटं फेटून घेऊयात, कारण रवा ॲक्टिवेट व्हायला थोडंसं फेटावं लागतं, त्यासाठी एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. आता इथं दोन मीडियम आकाराचे गाजर घेतलेत, वरच्या बाजूनी चांगलं स्वच्छ केले गाजराला आणि खिसून घेतलेत. गाजराबरोबर जर तुमच्याकडं ढोबळी मिरची असेल तर ढोबळी मिरची बारीक चिरून घाला, फ्रेश वाटाणे घाला, असल्यास तुमच्याकडं स्वीट कॉर्न असल्यास तेही घाला. जेवढी तुम्ही व्हेजिटेबल घालताल ना इडली ना हेल्दी बनते. अशा प्रकारची हेल्दी इडली ना मुलांना खूप पौष्टिक असते, अवश्य खाऊ घाला लहान मुलांना. आता इथं आपल्या ज्या इडलीच्या प्लेट असतात ना त्या इडली इडलीच्या प्लेटला काय करायचं, तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, इडल्या आपल्या चिटकत नाहीत कुठेही. तर अशा पद्धतीने सगळ्या प्लेट आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायच्यात पहा. आता इडली पात्रामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बॅटर ओतून घ्यायचं आहे पहा. तर थोडंसं काय करायचं, एक पळीभर बॅटर प्रत्येक साच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि सगळ्या प्लेटा याच पद्धतीने आपल्याला भरून घ्यायच्यात बॅटरनी. इडली पात्रामध्ये एक अर्ध लिंबू पिळायचं आणि तांब्याभर पाणी ओतून पाण्याला कडक करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ना जेवढ्या प्लेट आपण भरून घेतल्यात इडलीच्या बॅटरनी तेवढ्या सगळ्या प्लेट आपल्याला स्टीम करायला ठेवायच्या इडली पात्रामध्ये. इडली ठेवताना खालचं पाणी उकळतं पाहिजे, गॅस मिडियम पाहिजे. बारा ते तेरा मिनटं इडल्या चांगल्या वाफवून घ्यायच्यात, मधून थोडंसं चेक केलं तरीही चालेल. तर इडली स्टीम होताना मध्ये एकदा चेक करायचं. आता साधारण एक पंधरा ते सतरा मिनटं झालेत पहा. तर इथं काय केलं, आपली इडल्या अगदी फुगून टम झाले तर तरी पण काय करायचं, सुरी असं इडलीमध्ये थोडंसं सुरी घालून बघायची, कुठेही आपलं बॅटर लागत नाही, याचा अर्थ आपल्या इडल्या तयार आहेत. तर ह्या इडल्या काय करायच्यात आपल्याला इडली पात्रातून बाजूला काढून घ्यायचेत. थोडंसं कपड्याने गरम असतं, एक एक प्लेट आपण काढून घेऊयात पहा. अगदी मस्त आपली बटरसारख्या फुगलेत पहा सगळ्या इडल्या. आणि शक्यतो काय करायचं, उकळत्या पाण्यावरच इडल्या ठेवायच्या, थंड पाणी असताना ठेवायच्या नाहीत इडल्या. इडली पात्रातलं पाणी हे उकळतच पाहिजे. लिंबू घातल्यामुळं खालचा तळही काळा होत नाही. तर आता काढलेल्या इडल्या काय करायचं, दहा ते बारा मिनटं चांगल्या पूर्ण थंड होऊन द्यायच्या. त्यामुळे काय होतं, इडली करताना बॅटर आपलं खाली चिटकत नाही. गरम इडल्या कधीच काढायच्या नाहीत, सगळे साच्यामधल्या इडल्या थंड झाल्यानंतर मग काढायचेत आपल्याला. तर इडली थंड झाली आहे पहा. चाकूनी काय करूयात, अगोदर कडा सोडून घेऊयात. कडा सोडून घ्यायच्या आणि प्रत्येक इडली पहा, हे पहा किती सुंदर झाली पहा इडली. अशा पद्धतीने सगळ्या इडल्या काढून घ्यायच्यात आपण. इडली काढताना इडलीच्या साच्याला आपल्याला बॅटर अजिबात चिटकलेलं नाही पहा आणि अगदी बटरसारख्या टम फुगलेत इडल्या. तर अशा पद्धतीने स्पंजी जाळीदार टम फुगलेल्या इडल्या, त्याच्याबरोबर साऊथ इंडियन चटणी तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Dwarkeshkitchanला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.